प्रजासत्ताक दिनी बीडमध्ये खळबळ. जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी अमोल जाधवांचा विषप्राशनाचा प्रयत्न. केज तालुक्यातील नांदूरघाट येथील जिल्हा परिषद शाळेच्या समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल जाधव यांनी प्रजासत्ताक दिनी विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. या घटनेमुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी शासन प्रशासनाच्या धोरणावर कडक शब्दात ताशेरे ओढले आहेत. नांदूरघाट येथील शाळेसाठी वर्गखोल्या मंजूर व्हाव्यात आणि शाळा बांधकामातील कथित गैरव्यवहाराची चौकशी व्हावी यासाठी अमोल जाधव गेल्या 2 वर्षापासून पाठपुरावा करत होते. मात्र वारंवार निवेदने देऊनही न्याय न मिळाल्याने त्यांनी 26 जानेवारी रोजी टोकाचे पाऊल उचलले. जिल्हा प्रशासनातील काही अधिकारी खाजगी शिक्षण संस्था चालकांशी संगनमत करून सरकारी शाळा बंद पाडण्याचे षडयंत्र रचत असल्याचा आरोप डॉक्टर ढवळे यांनी केला आहे. प्रजासत्ताक दिनी एका शिक्षणप्रेमी कार्यकर्त्यावर ही वेळ येणे ही बाब लोकशाहीसाठी लाजिरवाणी आहे. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी शाळेसाठी तातडीने वर्गखोल्या मंजूर कराव्यात अशी मागणी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्याकडे करण्यात आली आहे. या घटनेमुळे जिल्हा परिषद शाळांच्या दुरवस्थेचा आणि प्रशासकीय अनावस्थेचा प्रश्न पुन्हा मोठ्या एकदा चव्हाट्यावर आला आहे.